कधी कधी स्वयंपाकाचा खूप कंटाळा येतो, परंतु खावंसं मात्र खूप असं चटपटीत असं वाटतं. अशा वेळेस तुम्ही विचार करत असाल ना तर काय मेनू बनवा, तर आज मी तुम्हाला सांगितलेलं tomato saar आणि वाफाळता भात हा त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. करायला जास्त वेळ लागत नाही, त्याचबरोबर जास्त भांड्याचा पसारा होत नाही, पूर्वतयारी करण्याची गरज नाही. एकीकडे तुम्ही tomato saar बनवू शकता तर त्याच वेळेस दुसरीकडे तुम्ही भात लावू शकता. पंधरा मिनिटांमध्ये तुमची ही थाळी रात्रीच्या जेवणासाठी बनवून अगदी सोपी तयार होते. त्याचबरोबर हे tomato saar अगदी पौष्टिक आणि हेल्दी आहे, त्यामुळे आठवड्यातून एकदा जरी तुम्ही हे tomato saar करून पिलं तरी ते खूप आरोग्यासाठी पौष्टिक असं ठरणार आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे आज देखील आपण पौष्टिकतेचा विचार करून आणि झटपट बनवून तयार होणार हे tomato saar आणि वाफळता भात बनवलेला आहे. त्यामुळे recipe शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस येणाऱ्या माझ्या सर्व रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्कीच पाहायला मिळतील. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारं tomato saar आणि वाफाळता भात या ठिकाणी तयार करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी आपण तीन टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो छान अशी पिकलेली घ्या, फ्रेश घ्या. छान अशी पिकलेली टोमॅटो असेल तर tomato saar चवीला अतिशय छान असं तयार होतं. त्यानंतर अशा पद्धतीने चार भागामध्ये ते कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये पाणी टाकायचं आणि पाण्यामध्ये हे टोमॅटो आपल्याला त्याची जी वरील साल आहे ती सेपरेट होईपर्यंत छान अशी शिजवून घ्यायची. तोपर्यंत एक वाटण करून घेऊ. त्यासाठी बेडगी मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिर्च पावडर यूज करू शकता. ओलं खोबरं घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या आणि अद्रक घेतलेलं आहे. छान असं आपण हे मिक्सरला दळून घेणार. आता या ठिकाणी बेडगी लाल मिरची मी छान असा रंग यावा यासाठी वापरलेली आहे. त्याऐवजी तुम्ही काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरली तरीही तुमच्या या टोमॅटो सारला खूप छान असा रंग येणार आहे. थोडंसं पाणी टाकून मिक्सरला जेवढं जास्त बारीक दळून घेता येईल तेवढं दळून घेतलं. थोडं थोडंसं ठोसर वाटत होतं, त्यामुळे पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकून जेवढं जास्त बारीक दळून घेता येईल तेवढं जास्त दळून घेतलेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तोपर्यंत आपले टोमॅटो देखील अगदी छान असे शिजलेले आहे. त्याची जी वरील साल आहे ती बाजूला झालेली आहे आणि अगदीच तुम्हाला झटपट बनवून तयार करायचं असेल, तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही कुकरमध्ये एक ते दोन शिट्ट्या करून देखील हा टोमॅटो शिजवून घेऊ शकता. परंतु अगदी ताजा फ्रेश पिकलेला टोमॅटो असेल ना तर जास्त वेळ लागत नाही. चांगला पिकलेला टोमॅटो असेल तर अगदी झटपट बनवून तो शिजवून तयार होतो आणि थोडासा कच्चा टोमॅटो असेल, त्याचबरोबर चांगला फ्रेश टोमॅटो असेल तर शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही तो कुकरमध्ये शिजवला तरीही चालणार आहे. हे पहा, साधारणतः सात ते आठ मिनिटांमध्ये टोमॅटो मोठ्या आचेवर व्यवस्थित असा शिजवून तयार झालेला आहे. त्याची वरील जी साल आहे ती सर्व काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने थोडासा फोडून ठेवला, जेणेकरून त्याची जी गरम वाफ आहे ती सर्व निघून गेलेली आहे. आता आपण हा टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं त्याची प्युरी करून घेणार आहोत.
हे पहा, टोमॅटोची प्युरी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. त्यामध्ये हलकासा टोमॅटो दिसत आहे, त्यामुळे पुन्हा एकदा ते मिक्सरला मी दळून घेणार आहे, कारण आपल्याला जेवढा जास्त बारीक छान असं दळून घेता येईल तेवढा जास्त दळून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा मिक्सरला छान असं फिरवून घेतला. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक ते दीड चमचा जिरं टाकायचा. जिरं थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये टाकलेलं आहे. त्याचबरोबर लसूण देखील थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये मी वापरलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकायची. हे पहा, सर्व जिन्नस तेलामध्ये छान अशा तळून घ्यायच्या. ही फोडणी जेवढी छान अशी द्याल ना तेवढं tomato saar चवीला छान असं लागणार आहे. त्यामुळे फोडणी देताना व्यवस्थित अशी फोडणी द्या. हलकासा लसूणला छान असा सोनेरी रंग आला की आपली फोडणी तयार झाली असं समजावं. त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पाच ते सात पानं टाकलेली आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये मध्यम आचेवर व्यवस्थित अशा तळून घेतलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. आता काश्मीरी लाल मिरची पावडर तुम्ही अगोदर टाकेल नसेल तर आता टाकू शकता. अगदी पाव चमचा एवढा मी या ठिकाणी अगोदर मसाला तयार करून ठेवलेला होता. जो सांबरसाठीचा जो मसाला असतो त्याच पद्धतीचा मसाला तयार केलेला होता, एक रसमसाठीचा. तो मसाला अगदी मी पाव चमचा एवढाच टाकलेला आहे. तो नाही टाकला तरीही चालणार आहे. हिरवी मिरची, अद्रक, लसूण आपण सर्व वापरलेलंच आहे. त्यानंतर जो खोबऱ्याचं वाटण आपण करून घेतले तो ओल्या खोबऱ्याचं, ते सर्व वाटण यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर टोमॅटोची जी प्युरी तयार करून घेतलेली आहे ती प्युरी देखील आपण यामध्ये टाकायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा मध्यम करायचा. मध्यम आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत दोन मिनिटासाठी छान असं हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. हे पहा, हलकासा कलर बदललेला आहे. तोपर्यंत आपण थोडंसं कोमट पाणी केलेलं होतं, जास्त थंड पाणी न वापरता मी थोडंसं कोमट पाण्याचा वापर करणार आहे. आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकणार आहे. हे पहा, तुम्हाला ही कन्सिस्टन्सी कशा पद्धतीची ठेवायची त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण यूज करू शकता. अगदी घट्ट पातळ किती हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करायचा, परंतु थोडंसं पातळ हे सार असतंच. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार एक चमचा मीठ टाकलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण गूळ टाकणार आहोत. थोडंसं आंबट, तिखट आणि गोड हे tomato saar असतं, त्यामुळे तुम्ही अगोदरच जास्त गूळ न टाकता अगदी एक ते दीड चमचा एवढा गूळ सुरुवातीला टाका. थोडीशी टेस्ट करून पहा आणि तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक देखील करू शकता. tomato saar उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. हलकंसं पाच मिनिटासाठी उकळण्यासाठी ठेवू. तोपर्यंत आपण छान असा थोडासा मऊसूत असा मी हा भात करत आहे, त्यामुळे थोडंसं पाण्याचं प्रमाण या ठिकाणी जास्त घेतलेलं आहे. तुम्हाला जर थोडासा मोकळा हवा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी करू शकता, परंतु मला टोमॅटो सारसोबतचा जो भात आहे तो थोडासा मऊसूतच आवडतो, त्यामुळे थोडंसं पाणी मी जास्त वापरलेलं आहे. त्यानंतर मीठ टाकलेलं होतं. पाण्याला उकळी आल्यानंतर झाकण लावायचं. छान असा आपण हा भात मऊसूत होईपर्यंत दोन ते तीन शिट्ट्या करून शिजवून घेतलेला आहे. आता टोमॅटो सार देखील छान असं उकळलेलं आहे. गॅस आपण बंद करणार आहोत. सर्वात शेवटी यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीर यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि या ठिकाणी टोमॅटो सार आपलं बनवून तयार झालेलं आहे. recipe करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. recipe आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे आठवड्यातील सहा दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन आणि भरपूर टिप्स आहेत सर्व रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्कीच शिकायला मिळतात, कारण प्रत्येक recipe मी अशाच भरपूर टिप्स सहित सांगण्याचा प्रयत्न करत असते. अगदी छान असं आपलं हे टोमॅटो सार या ठिकाणी बनवून तयार झालेलं आहे. गरमागरम आपण ते एका बाउलमध्ये सर्व करत आहोत. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे टोमॅटो सार रात्रीच्या जेवणासाठी एकदा नक्कीच बनवा आणि तुमचं टोमॅटो सार देखील अशा पद्धतीचं छान असं चटपटीत झालं की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अगदी परफेक्ट असं टोमॅटो सार या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. त्यासोबत आपला हा गरमागरम वाफाळता भात या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. त्यासोबत मी उडदाचा पापड देखील तळून घेतलेला आहे आणि सर्व पदार्थ आपण ताटामध्ये सर्व करत आहोत. अगदी पंधरा मिनिटामध्ये ही थाळी बनवून तयार होते, जास्त वेळ लागत नाही. त्याचबरोबर चटपटीत असं हे टोमॅटो सार जिभेची चव वाढवणारं आहे, त्याचबरोबर पौष्टिक देखील तेवढंच. त्यामुळे स्वयंपाकाचा कंटाळा आला की अशा पद्धतीचं टोमॅटो सार आणि वाफाळता भातचा एकदा बेत नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.